नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. मी आज आपल्यासाठी एक नवीन केस घेऊन आलेलो आहो, जे की आपण फील्डमध्ये कधी बघितली सुद्धा नसेल. तर त्या केसचं नाव आहे स्टिफॅनोफायलेरिया स्टायलेसी. हा एक पॅरासाईट असतो. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की हा फायलेरियासिस जो रोग आहे तो कशामुळे होतो, कसा होतो, त्याचे काय लक्षणं असतात. तसं तर मी तुम्हाला याची ॲक्च्युअल केस दाखवणार आहे, पण त्या पॅरासाईटबद्दल आपण थोडंफार अगोदर जाणून घेऊया. तर स्टिफॅनोफायलेरिया स्टायलेसी हा जो रोग पशूंमध्ये होतो, तर खास करून फक्त जसे की गाई म्हशीमध्ये हा रोग होतो आणि फार तर कधी कधी आपल्याला हा शेळ्यांमध्ये सुद्धा पाहायला मिळतो. पण बाकी जनावरे जसे की घोडा, कुत्रा, मांजर, डुक्कर आणि मेंढी यांच्यामध्ये हा रोग होत नाही. तर स्टिफॅनोफायलेरिया स्टायलेसी हा एक पॅरासाईट आहे, म्हणजे राऊंड वर्म आहे. राऊंड वर्म म्हणजे ज्याला आपण मराठीत गोलकृमी म्हणतो. तर या पॅरासाईटमुळे होणारा हा एक आजार आहे, रोग आहे. आणि हा पॅरासाईट जर मेल पॅरासाईट म्हटलं तर हा आठ मिलीमीटर एवढा लंबा असतो, तर फिमेल पॅरासाईट ही मेल पॅरासाईटपेक्षा थोडी जास्त लांब असते. तर स्टिफॅनोफायलेरिया स्टायलेसी हा एक विविपेरस पॅरासाईट आहे. मग विविपेरस म्हणजे तो अंडे देत नाही, तो डायरेक्ट लार्वे डिपॉझिट करतो. तर ते लार्वे आकाराने खूपच लहान असतात, म्हणजे पन्नास मायक्रोमीटर एवढे लहान असतात आणि ते लार्वे त्या जनावरांमध्ये रोग उत्पन्न करते. आणि या रोगाचं जर सीझन म्हटलं तर ज्यावेळेस सगळ्यात जास्त माशा असतात, जसे की हॉर्न फ्लाईज ज्याला आपण म्हणतो, तर ते हॉर्न फ्लाईज ज्या सीझनमध्ये सगळ्यात जास्त असतात त्यावेळेस या रोगाचं प्रमाण आपल्याला जनावरांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येते. आता हा रोग एका प्राण्यामधून दुसऱ्या प्राण्यामध्ये कसा पसरतो, तर एखाद्या प्राण्याला हा रोग झालेला असेल तर हे हिमॅटोबिया इरिटन्स नावाची जे हॉर्न फ्लाय असते तर ती त्या प्राण्याच्या जखमेवर जाऊन चावते, म्हणजे तिथलं ब्लड सक करते, ब्लड खाते. तर त्या ब्लडमध्ये हे पॅरासाईट जे असतात ते त्या माशीच्या शरीरात जातात आणि त्या माशीच्या शरीरात पंधरा ते वीस दिवस राहतात आणि पंधरा ते वीस दिवसानंतर पुन्हा ही माशी जेव्हा दुसऱ्या प्राण्याला जाऊन चावते, त्याचं रक्त पिण्यासाठी त्याला चावते, त्यावेळेस हे पॅरासाईट या माशीच्या शरीरातून त्या चांगल्या प्राण्यांच्या शरीरात जातात आणि त्या प्राण्यात हा रोग उत्पन्न होतो. तर अशा प्रकारे हा रोग होतो. तर आता मी तुम्हाला या रोगाची ॲक्च्युअल केस दाखवणार आहे की त्या रोग झालेल्या प्राण्यामध्ये आपल्याला कशा प्रकारच्या जखमा पाहायला मिळतात, कसे लक्षणं दिसतात, तर हे ॲक्च्युअल मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा तुम्ही आतापर्यंत माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर प्रेस करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळोवेळी मिळत राहील. तर चला बघूया ती केस. तर ही जी गाय आपण या व्हिडिओमध्ये बघत आहात तर या गायीला हा आजार झालेला आहे. तर आपण बघू शकता हिच्या मागच्या पायावर आपल्याला ब्लड स्पॉट दिसत आहेत. मागच्या आणि पुढच्या दोन्ही पायावर आपण क्लिअर पाहू शकता की बारीक ज्यावेळेस आपल्याला काटा रुततो किंवा आपण सुई टोचतो त्यावेळेस जसं तिथे रक्ताचा बारीक थेंब निघतो तशा प्रकारचे रक्ताचे थेंब आपल्याला हिच्या दोन्ही पायावर आपण पाहू शकता क्लिअर की असेच जे हे झालेले आहेत, व्रण झालेले आहेत, ते सगळ्या चारही पायावर आपल्याला हिच्या पाहायला मिळेल. तर ओनरने हिला कपड्याने झाकून ठेवलेले आहे, ज्याला आपण झूल म्हणतो, कारण माशा त्रास देतात म्हणून त्यांनी ही गाय झाकून ठेवलेली आहे. तर हिच्या पायाच्या आतमधल्या भागावर सुद्धा आपण बघू शकता रक्ताचे थेंब जमा झालेले आहे बारीक बारीक. आपण चारही पायावर आणि खास करून जी पोळी असते ज्याला आपण डिवलॅप म्हणतो, तर पोळीपासून तर नेवल रिजनपर्यंत जनावराची जी शरीराची खालची बाजू असते ज्याला व्हेंट्रल मिडलाईन म्हणतो, तर खालच्या बाजूचा जो मध्यभाग असतो म्हणजे पोळीपासून तर मागच्या बेली रिजनपर्यंत, म्हणजे ज्याला आपण ज्यावेळेस वासरू जन्माला येते त्यावेळेस त्याची नाळ जिथपर्यंत जिथं असते तर त्या भागापर्यंत हा पूर्णपणे जखमा करत नेतो. हा जो राऊंड वर्म पॅरासाइट आहे तो जस्ट स्किनच्या खाली, म्हणजे स्किनचा सगळ्यात वरचा जो लेअर असतो त्या लेअर खालीच हा पॅरासाइट आपल्याला आढळतो. तर आपण बघू शकता हिच्या सगळ्या अंगावर अशा प्रकारच्या जखमा झालेल्या आहे. वरी सुद्धा आपण बघू शकता की कसे फुटकुळे उठल्यासारखे हिच्या शरीरावर आपल्याला दिसत आहेत. तर मी आता तुम्हाला तिचे जे ड्युलॅप रिजन असते, म्हणजे ज्याला आपण पोळीचा भाग म्हणतो, तर तिथे कशा प्रकारे इन्फेक्शन झालं ते सुद्धा दाखवतो. त्याच्या अगोदर आपण हे पायावरील जखमाचे चांगल्या प्रकारे निरीक्षण करून घ्या, म्हणजे आपल्याला जर अशी केस आढळली तर आपल्याला ओळखता आली पाहिजे. तर आता ही ड्युलॅप रिजन जे आहे आणि ब्रिस्केट रिजन जे आहे, म्हणजे पुढच्या दोन्ही पायाच्या मधातला जो भाग असतो आणि जनावराचा जो पोळीचा भाग असतो, तर त्या भागावर किती जास्त प्रमाणात याचं इन्फेक्शन झालेलं आहे, कारण तो त्याच भागामध्ये जास्त सक्रिय असतो आणि तिथेच जास्त जखमा उत्पन्न करतो. तर रक्तासोबतच जे मध असते तर त्या मधासारखे बारीक बारीक ड्रॉप्स याच्यातून निघत आहे, बारीक बारीक थेंब हिच्या शरीरातून निघत आहे, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर आता आपण पाहूया की हिचा जे हे बघू शकता आपण मधासारखे सुद्धा बारीक बारीक थेंब हिच्या शरीरावर आपल्याला जमा झालेले दिसत आहेत. तर आता हा त्याचा पोळीचा भाग आहे, आपण बघू शकता इथे सुद्धा त्याच प्रकारे जखमा झालेल्या आहे आणि ह्या माशा या जखमावर जगतात आणि दुसऱ्या जनावरांना जेव्हा जाऊन चावतात तेव्हा त्यांना हा रोग पसरतो. तर आता याच्या ट्रीटमेंटच्या बाबतीत बोलायचे झाल्यास ट्रीटमेंटमध्ये आपल्याला हिला आपण एकतर जे लेव्यामिसॉल इंजेक्शन असते तर त्या लेव्यामिसॉल इंजेक्शन जसे की आपण स्क्रीनवर पाहत आहात, लेव्यामिसॉल इंजेक्शनचा सुद्धा आपण वापर करू शकतो किंवा त्याच्याऐवजी आपण आयव्हरमेक्टिन इंजेक्शनचा सुद्धा वापर करू शकतो. तर आपण या गाईला जे क्लोरफेनिरामाइन मॅलिएट इंजेक्शन असते एव्हिल, ते दहा एम एल इंट्रामस्क्युलर लावलेले आहे. सोबतच आपण याला जे non steroid anti inflammatory drugs असतात जसे की मेलोनेक्स, तर मेलोनेक्स आपण पंधरा एम एल इंट्रामस्क्युलर लावलेले आहे. आणि ॲस्कॉर्बिक ॲसिड इंजे इंजेक्शन जे असते ज्याला आपण व्हिटॅमिन सी म्हणतो ते सुद्धा आपण पंधरा एम एल लावलेले आहे आणि सोबत याला आपण आयव्हरमेक्टिन सुद्धा लावलेले आहे. तर आयव्हरमेक्टिन आपण याला आठ एम एल सबकट रूटने लावलेले आहे.
तर आयव्हरमेक्टिनचे इंजेक्शन आपण याला प्रत्येक हप्त्याला एक असे तीन इंजेक्शन लावलेले आहे. त्याच्यानंतर ही गाय रिकवर झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला याची ट्रीटमेंट करावी लागेल, नाहीतर जे जखमा आहे तर ते जखमा तीस सेंटीमीटरपर्यंत सुद्धा मोठ्या होऊ शकतात आणि जनावराची कंडिशन खूप खराब होऊ शकते. तर आता हा व्हिडिओ बघू शकता आपण रिकव्हरी नंतरचा, म्हणजे गाय पूर्णपणे बरी झालेली आहे. आता आपल्याला हिच्या शरीरावर, पायावर किंवा मानेच्या खाली कुठेही कोणत्याही प्रकारची जखम किंवा रक्ताचे डाग आपल्याला दिसणार नाही. आपण पाहू शकता गाय जी आहे ती रवंथ करत उभी आहे. तर हे आपल्याला कळून येते की ही गाय पूर्णपणे बरी झालेली आहे. तर फील्ड कंडिशनमध्ये जर अशी केस आपल्याला कुठेही आढळली तर मी सांगितले त्याप्रमाणे तुम्ही जर ट्रीटमेंट केली तर गाय जवळपास तीन हप्त्यात पूर्णपणे रिकवर होऊन जाईल. आपण जर ट्रीटमेंट केली नाही तर गाय मरण्याचे भरपूर चान्सेस आहेत. तर आपण लेव्यामिसॉल किंवा आयव्हरमेक्टिन या दोनपैकी कोण्याही एका इंजेक्शनचा उपयोग करू शकता आणि जनावराला पूर्णपणे आपण बरे करू शकता. धन्यवाद.